आणि पुढे धक्कादायक बातमी आहे त्या खाजगी क्लासेसमध्ये बारावीच्या सराव परीक्षेमध्ये गुण कमी मिळाले म्हणून चिडलेल्या बापाने पोटच्या मुलीला बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना सांगलीमध्ये घडलेली आहे या मारहाणीमध्ये त्या मुलीचा मृत्यू झालाय तर साधना भोसले असं त्या मुलीचं नाव आहे सांगलीच्या आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी या गावामध्ये सगळी घटना घडलेली आहे साधना आटपाडीमध्ये बारावीचं शिक्षण घेत होती वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेण्यासाठी ती तयारी करत होती तिला डॉक्टर करण्याचं कुटुंबियांचं स्वप्न होतं आणि त्यासाठी खाजगी शिकवणी सुद्धा लावली होती या शिकवणीमध्ये एक सराव परीक्षा झाली आणि त्यामध्ये तिला गुण कमी मिळाले त्यामुळे वडील चिडले आणि यावेळेला कमी गुण का मिळाले असा सवाल विचारत वडिलांनी मुलीला बेदम मारहाण केलेली आहे या मारहाणीनंतर त्या मुलीचा मृत्यू झाला तर या प्रकरणी वडील दोंडीराम भोसलेला पोलिसांनी अटक केलेली आहे दोंडीराम भोसले नेलकरंजी गावात माध्यमिक विद्यालयामध्ये शिक्षक आहेत तर आपल्यासोबत सध्या डॉक्टर मनीषा भोसकर मानसोपचार तज्ज्ञ त्यांच्याशी आपण बोलूया मनीषा मॅडम आपण बघतो तरी जी घटना घडलेली गट आहे ती खरंच धक्कादायक आहे कारण शिक्षकां शिक्षकांच्या किंवा पालकांच्या ज्या विद्यार्थ्यांकडूनच्या अपेक्षा आहेत त्याचं ओझं कुठेतरी या परिस्थितीमध्ये बघायला मिळत आहे नक्कीच अतिशय मन विछन्न करणारी घटना आहे आणि पालकांकडून अशा प्रकारचा हिंसाचार होणं हे खरंच कुठंतरी आज समाजाने पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे की मुलांचे मार्क्स मुलांच्या जीवापेक्षा किंवा त्यांच्या आयुष्यापेक्षा महत्वाचे आहेत का हा प्रश्न प्रत्येक पालकांनी आपल्या स्वतःला विचारला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की परीक्षेतले मार्क्स आणि आयुष्यातले यश याचा खर तर काहीही संबंध नाही आहे एखादा विद्यार्थी परीक्षेमध्ये अयशस्वी झाला म्हणजे तो आयुष्यात अयशस्वी होईल असं नाही किंवा एखादा विद्यार्थी परीक्षामध्ये यशस्वी झाला म्हणजे सगळ्या त्याचं आलबेल होईल असंही काही नाही हा विचार घराघरामध्ये रुगवण्याची गरज निर्माण झालेली आहे मनुष्य मॅडम आणि एक याला जोडून प्रश्न असा की तर स्पर्धा इतकी वाढलेली आहे पुढे ऍडमिशन मिळेल की नाही चिंता असते आणि या सगळ्यामधून पालकांकडून या संदर्भातल्या विद्यार्थ्यांना प्रेशर दिलं जातं मग त्यात विद्यार्थ्याची किंवा त्या मुलाची ती आवड असू दे किंवा नसू दे मुलांवर ती याचा परिणाम होतोय नक्कीच होतोय बहुतांश अकॅडमीमध्ये शिकणारी जी मुलं आहेत ती प्रचंड निराश झालेली असतात उदास झालेली असतात आणि मला यामध्ये चांगलं स्कोरिंग होत नाहीये म्हणजे आय एम गुड फॉर नथिंग आयुष्यात काहीच करू शकणार नाही अशा प्रकारचा विचार त्यांच्यावर बिंबवण्यात येतोय मग तो पालकांकडून होतोय मग तो अकॅडमी कडून होतोय आणि हे जाणून बुजून होत अशा प्रकारचा भाग नाही याच्यामध्ये प्रबोधनाची खूप मोठी गरज आहे प्रत्येक अकॅडमी मध्ये काउन्सिलरची आज गरज आहे आज अन्यथा या घटना आपण थांबवू शकणार नाही यातला जो अवेअरनेस आहे किंवा मुलाचा कल काय आहे त्याला कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायचंय त्यात खरंच त्याची रुची किंवा त्याची आवड आहे की नाही इक्यू परीक्षा असतात किंवा आयक्यू परीक्षा असतात या संदर्भातला अवेअरनेस कमी पडतो असं वाटतंय तुम्हाला नक्कीच कमी पडतं आणि पालकांचं प्रबोधन यामध्ये खूप गरजेचं आहे पालकांचं मुलांशी असणारं बॉन्डिंग खूप गरजेचं आहे तो विद्यार्थी म्हणून एखाद्या बाबतीत फेल झाला असला तरी तो व्यक्ती म्हणून फेल नाही आहे हा विचार पालकांमध्ये रुजवणं गरजेचं आहे पुन्हा पुन्हा मला हे सांगायचंय की परीक्षेतले मार्क्स म्हणजे काही सगळे नाही हा विचार पालकांमध्ये आधी रुजवणं गरजेचं असतं कारण बऱ्याच ठिकाणी आपण पाहतोय की पालक फार हट्टी आणि खूप हे असतात की माझ्या मुलाला एवढे मार्क्स पडलेच पाहिजे आणि लाईफ स्किल्स मुलांना शिकवण्यामध्ये आपण सगळेजण कमी पडतोय आपण फक्त करिअर आणि पैसा आणि मुलांना मार्क्स मिळवणार आणि पैसा मिळवणारे यंत्र अशा पद्धतीने आपण मुलांना बघतोय आणि त्यामुळं दहावी नंतरची ही जी काही अठ्या मध्ये मुलं आहेत ती प्रचंड तणावामध्ये आहेत आणि यामध्ये खूप मोठ्या स्तरावर सामाजिक प्रबोधन होण्याची गरज आहे बर मनीषा मॅडम तर एक असा प्रश्न की जर ऍडमिशन घ्यायचंय चांगल्या कॉलेजमध्ये आपल्याला प्रवेश हवाय तर मार्क चांगले हवेत त्यात काही वादच नाहीये मात्र याचा दबाव जो आहे तो विद्यार्थ्यांवरती पडतोय का किंवा या स्पर्धात्मक आयुष्यामध्ये जर टिकायचं असेल तर तुम्हाला एवढे मार्क मिळवावेच लागतील आणि या मार्कांवरती त्या मुलाची गुणवत्ता ठरते असं वाटतंय का आ, स्पर्धात्मक जगामध्ये टिकायचं असेल तर मला एफर्ट्स घ्यावेच लागतील मला माझं बेस्ट द्यावंच लागेल पण यामध्ये पुन्हा एक मेक आहे मुलांना मी शिकवलं पाहिजे की तुमची स्पर्धा ही तुमच्या स्वतःशी आहे तुम्हाला तुमचं बेस्ट द्यायचं आहे आणि हे बेस्ट तुम्ही दिल्यानंतर तुम्ही काही काळजी करायची नाहीये तुमची स्पर्धा दुसऱ्या कुणाशी नाहीये तुमच्यापेक्षा चांगलं परफॉर्म करणाऱ्या मुलाकडे तुम्ही एक इन्स्पिरेशन म्हणून बघू शकता पण त्याच्यासारखेच मार्क्स मला मिळाले पाहिजेत असा आटाहास करू नका कारण प्रत्येकांची क्षमता ही वेगवेगळी असते वेग हे ज्ञान त्या मुलाला कळलं पाहिजे त्या शिक्षकांना कळलं पाहिजे आणि त्याच्या पालकांना सुद्धा कळलं पाहिजे आणि स्पर्धात्मक युगामध्ये टिकण्यासाठी स्वतःमध्ये स्किल्स बेस्ड लर्निंग ची समाजामध्ये गरज आपण रुजवणं हे खूप गरजेचं आहे मनीषा मॅडम जसं तुम्ही म्हणालात की स्किल बेस्ड लर्निंग अतिशय महत्वाचं आहे आपण एक बघतो की साधारण असा एक कल असतो की जर नव्वद वर मार्क आहे तर तुला बनायचं बनायचंय किंवा तुला इंजिनियरच बनायचं आहे असं पालकांकडून एक दबाव बघायला मिळतो तर पालकांना तुम्ही काय सांगाल की अशा प्रकारचा दबाव टाकू नये यासाठी काय सांगाल दि दिवसेंदिवस मेडिकल आणि इंजिनिअरिंगच्या परीक्षा अतिशय टफ होत स्पर्धा खूप वाढत चाललेली आहे दहावी मधली गुणपद्धती ही पूर्णपणे चुकीची आहे त्यामुळे तिथे गुणांची खैरात वाटली जाते जवळजवळ बहुतांश मुलांना ऐंशी ते नव्वद टक्केच्या वाच वरती मार्क्स मिळतात त्यामुळे पालकांचा कुठेतरी असा समज होतो की माझा मुलगा हुशार आहे तर डेफिनेटली आय आय टी आणि मेडिकल क्रॅक करेल आणि अकॅडमी करून अशा प्रकारचं मार्केटिंग केलं जातं पण पालकांना हे माहिती असलं पाहिजे की माझ्या मुलाची कोर्स किती आहे जेव्हा अकॅडमी मध्ये ऍडमिशन घेतलं जातं आणि त्याच्या सराव परीक्षांमधून त्याचे रिझल्ट यायला लागतात तेव्हा मुलांशी चर्चा करून हे जमणार आहे का हे जिंकणार आहे का तू कुठं कमी पडतोय त्यामध्ये काही बदल करावा लागेल का असा संवाद मुलांशी साधणं आणि तुला जरी मार्क्स कमी पडत असतील तरी सुद्धा यू आर इम्पॉर्टंट फॉर मी तुम्ही तू आमच्यासाठी महत्वाचा आहेस रिस्पेक्टिव्ह ऑफ युअर मार्क्स हे मुलांच्या मनावर रुजवणं खूप गरजेचं आहे कारण आज पालकांकडून हे कृत्य घडलेलं आहे पण बऱ्याच ठिकाणी मुलांच्या आत्महत्यांचं प्रमाण अकॅडमी लेवलवर खूप वाढलेलं आहे या ठिकाणी या मुलांना समजून घेणारं कोणीही नसतं हे खूप दुर्दैवाचं असतं त्यामुळं पालकांनी खूप चांगलं बॉन्डिंग करणं खूप गरजेचं आहे मनुष्य म्हणून तुम्ही एक सगळ्यात चांगला मुद्दा एक सांगितला तो म्हणजे संवाद संवाद घडणं गरजेचं आहे मात्र जी सांगलीमध्ये जी परिस्थिती उद्भवली त्यामध्ये त्या, त्या मुलीला मारहाण करण्यात आली पालकांकडून मारहाण झाली आणि ती बारावीतली मुलगी आहे मोठी मुलगी आहे अशा वेळेला मुलांवरती त्याचा काय परिणाम होतो मारहाणीचा मुलांवरती खूप भयंकर परिणाम होत असतो कारण मी विद्यार्थी म्हणून कमी पडत असले तरी सुद्धा माझ्यामध्ये इतर काहीतरी चांगल्या गोष्टी आहेत याकडे आपले पालक बघत नाही आहेत आणि फक्त मार्कांच्या जोरावर माझं श्रेष्ठ मी चांगली का वाईट हे ठरवत आहे त्या मुलांसाठी खूप दुःखद असतं आणि पंधरा ते वीस हा टीम एजचा जो पिरियड आहे तो अतिशय सेन्सिटिव्ह असतो था, हार्मोनल चेंजेस होत असतात अग्रेसिव्हनेस वाढत असतो डिप्रेसिव्ह चे डिप्रेशनचे चान्सेस असतात अशा मध्ये जर आपल्या कुटुंबियांनीच आपल्याला समजून घेतलं नाही तर मग आपल्यासाठी कुणीच नाहीये आणि मग पुढचं सगळं भविष्य अंधकारमय इथं पालकांकडून अशी घटना घडली बऱ्याच ठिकाणी मुलं काहीतरी चुकीचा निर्णय घेतात आणि आयुष्य संपवतात त्यामुळे मुलांना समजून घेणं हे खूप गरजेचं आहे मुलांच्या मुलांचं आयुष्य खूप महत्वाचं आहे या सांगलीमध्ये जी घटना घडली त्यावरून खर तर एक गोष्ट लक्षात येते की आपल्या मुलाला किंवा आपल्या मुलीला मार्क किती पडले यावरती आपली सामाजिक प्रतिष्ठा अवलंबून आहे तर ही सामाजिक प्रतिष्ठा नेमकी काय आणि मानसोपचार समुपदेशक म्हणून तुम्ही त्याबद्दल काय सांगाल मुळात आपल्याकडच्या परीक्षा पद्धती ही वाचा पाठ करा आणि लिहून उतरून काढा अशा प्रकारच्या पद्धतीचे असल्यामुळे ज्या मुलाला हे ये, तंत्र येतं तो मुलगा परीक्षेमध्ये बाजी मारतो आणि त्याला समाजामध्ये खूप प्रतिष्ठा मिळते त्याला पुढच्या ऍडमिशन मिळतं आणि ज्या मुलाला तंत्र समजत नाही तो मुलगा मागे पडतो आणि त्यातूनही बुद्धिमत्तेचे जे अनेक पैलू आहेत त्यापैकी स्मरणशक्तीचा जो पैलू ज्या मुलांमध्ये जास्त आहे ते मुलं परीक्षेमध्ये बाजी मारतात पण स्मरणशक्तीपेक्षा सुद्धा बुद्धिमत्तेचे अनेक पैलू आहेत आणि त्या जोरावर तो मुलगा इतर कोणती उत्तम करिअर करू शकतो हा विश्वास घराघरामध्ये पालकांमध्ये आणि एकूण समाजामध्ये रुजवला पाहिजे वर्गातल्या शे शेवटच्या बसणाऱ्या टक्के मार्क पडणाऱ्या सुद्धा खूप कौशल्य असू शकतं आणि तो उत्तम करिअर करू शकतो हा विचार प्रत्येक घरामध्ये रुजवणं खूप गरजेचं आहे मनुषा मॅडम खर तर एक सगळ्यांच्या मनातला प्रश्न म्हणावा लागेल एका वर्गामध्ये नव्वद टक्के पडणारे सुद्धा विद्यार्थी असतात आणि जसं तुम्ही आता म्हणालात पस्तीस टक्के पडणारे पण विद्यार्थी असतात या दोघांना सुद्धा आपलं करिअर करायचं या दोघांना सुद्धा आपल्या स्पर्धात्मक आयुष्यामध्ये टिकायचंय तर कशा पद्धतीने विचार करावा विद्यार्थ्यांसाठी काय सल्ला द्याल सगळ्यात आधी मुलांच्या मध्ये कॉन्फिडन्स निर्माण केला पाहिजे की तुला जर मार्क्स कमी पडत असतील तर तू बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये स्मरणशक्तीच्या ह्या बाबतीमध्ये तू कुठेतरी कमी पडतोयस पण याचा अर्थ तू आयुष्यात काही करू शकणारच नाहीस असं बिलकुल नाहीये त्यामुळे त्यांनी कुठल्याही निगेटिव्ह कॉम्प्लेक्स मध्ये न राहता त्याला कोणत्या गोष्टींची आवड आहे त्या आवडीसाठी पुढच्या करिअरच्या बाबतीमध्ये काय काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि त्यासाठी तो कसं स्वतःच कौशल्य विकसित करू शकतो यावर शालेय स्तरावर काम होणं खूप गरजेचं आहे सगळ्यात महत्वाचं मुलांच्या मध्ये आत्मविश्वास निर्माण केला पाहिजे की मला मार्क्स कमी पडत असले म्हणजे मी काही जीवन जगायला लायकच नाहीये आणि मी माझ्यात काही अर्थच नाहीये असं बिलकुल नाहीये हा विचार मुलांमध्ये सुद्धा रुजवणं खूप गरजेचं आहे बर खर तर अर्थात नाही बोला बोला हा एक टीम टीम एफर्ट आहे इथं शाळा पालक आणि काउन्सिलर आणि समाजातील इतर घटक म्हणजे त्यामध्ये त्यांच्या नातेवाईकांपासून मित्रमंडळींपर्यंत असा एक टीम वर्ग आहे हे फक्त पालकांचं काम सा नाही हे फक्त शालेय स्तरावर काम नाही आज बऱ्याचदा असं होतं की शाळेमधून हो अशी जबाबदारी घटकली जाते की पालकांनी मुलांवर मुलांना सांगितलं पाहिजे आणि पालक म्हणतात की आम्ही दिवसभर शाळेमध्ये पाठवतो तर हे शाळेमधलं काम आहे तर जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याच्या नादामध्ये मुलांची अक्षरशः फरफड चालू आहे त्यामुळं परीक्षेच्या या दुष्टचक्रातून आणि मार्कांच्या दुष्टचक्रातून मुलांना बाहेर निश्चित मनीषा भोसकर मॅडम तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने ही परिस्थिती समजावून सांगितली त्याबद्दल तुमचे आभार